मोरया पुढच्या वर्षी.
आपण सगळेच खाणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? बघता बघता दिवस गेले, सहा दिवस कुठे निघून गेले कळलंच नाही. आणि आज गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आलाय. अं, भरपूर इमोशनल दिवस असतो हा. सकाळपासूनच असं मन नाही लागत कशामध्ये, गणपती बाप्पा जाणार. सकाळी आधी अ, गौरी हलवायच्या असतात, म्हणजे गौरी अ, बाजूला ठेवायचे असतात काढून. तर आई सर्व दागिने वगैरे काढत आहेत गौरींचे. गौरीचे मुखवटे परत ताटामध्ये ठेवले त्यांनी, हळद कुंकू वगैरे वाहून सगळं पूजा वगैरे करून, आणि दही भाताचा नैवेद्य दाखवतात गौराईंना.
तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, लवकर या.
गणपती
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर या वर्षीची शेवटची आरती बाप्पाची करून सगळ्या घरभर गणपती बाप पप्पांनी फिरवला. आणि घरभर गणपती फिरवण्याचं कारण हे की आपलं घर सगळं बाप्पाने बघावं आणि त्या त्याने आशीर्वाद द्यावा आपल्याला, सुख समृद्धी नांदावी आपल्या घरात नेहमी, त्यासाठी त्याने आशीर्वाद द्यावा आणि असाच नेहमी तो दरवर्षी घरात यावा आपल्या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. तीन चार गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक दोन तीन चार गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास गणपती बाप्पांना विसर्जनासाठी नेत आहोत. आमच्या जवळच कॉलनीच्या इथे अ, फाट्यावरती अ, कृत्रिम असं कुंड तयार केलेलं होतं, ते तिथेच visarjan करणार आहोत गणपती बाप्पांचं दरवर्षीप्रमाणे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कोणी घरी गणपती visarjan करतं, कोणी कुंडामध्ये करतं, कोणी डायरेक्ट नदीमध्ये, समुद्रामध्ये करतं. तर इथे ही व्यवस्था आहे आमच्या कॉलनीच्या इथे, तर आम्ही दरवर्षी इथेच करतो. अगदी पाच मिनिटावरतीच आहे आमच्या इथे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
विसर्जनाच्या पूर्वी बाप्पाची परत एकदा आरती घेतली जाते आणि मग बाप्पाचं visarjan केलं जातं. भरपूर इमोशनल दिवस असतो. वर्षभर बाप्पाची वाट बघत असते आणि मी तर म्हणजे दिवस मोजत असते की किती दिवस बाप्पा यायला, किती महिने बाप्पा यायला आणि या वर्षीपासूनच पुढच्या वर्षी बाप्पा किती तारखेला येणार आहेत असं पण बघत असते.
लवकर या.
तर तुमच्यापैकी कोण कोण असं करतं मला कमेंट करून नक्की कळवा. एवढी सगळी तयारी केलेली असते आपण ज्याच्यासाठी तो येतो, सहा दिवसांसाठीच येतो.
ते मुकुट काढा, मुकुट शेला
आपल्या मनामध्ये तर तो वर्षभर राहतो, पण आपल्या घरी असं मूर्ती स्वरूपामध्ये या गणपतींच्या दिवसामध्ये तो सहा दिवस असतो.
थांब ना, ते मुकुट शेला त्या ह्याच्यामध्ये हे करू शकतो.
तर आता सहाव्या दिवशी त्याचं visarjan करताना भरपूर मन भरून येतं भरपूर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मोरया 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 मोरया. ganpati bappa मो मोरया मोरया मोरया.
visarjan केल्यानंतर मग गणपती बाप्पांची माती किंवा मग तिथे माती नसेल तर दगड काही ना काहीतरी पाटावरती आणून त्याची परत एकदा घरी आल्यानंतर आरती करायची असते.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
तर एक आरती घेतली आम्ही घरी आल्यानंतर आणि रिकामा पाट बघून बाप्पाची आठवण येत होती, बाप्पा नाही आता पाटावरती. थोडा वेळ घरी थांबल्यानंतर आम्ही आता आलो आहोत हॉटेल पॅन्थोजमध्ये. कराडलाच आहे हे. आणि दीदीला पनीरची भाजी खायची भरपूर इच्छा होती आणि आम्हाला पण जायला दोनच दिवस बाकी होते, तर म्हटलं जाऊन यावं बाहेर, काहीतरी खाऊन यावं. तर हॉटेलचं ॲम्बियन्स खूप ब्राईट आणि छान होतं आणि आम्ही ऑर्डर केलं काय काय ते तुम्हाला आता पुढे बघायला मिळेलच. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. हे मेनू कार्ड आहे पॅन्थोज हॉटेलचं. इथे व्हेज रेस्टॉरंट आहे full. Chinese dishes, Punjabi dishes आणि आपलं नॉर्मल आपली जी भाजी असते ती पनीरची वगैरे सगळ्या ग्रेव्हीच्या भाज्या असतात त्या, रोटी आणि सूप वगैरे मिळतं. आणि अख्खा मसुरा पण आहे, स्पेशल अख्खा मसुरा. फॅमिली डायनिंग आणि पार्सल सेवा पण आहे.
प्राइसिंग एकदम रिझनेबल आहे.
प्रायझिंग रिझनेबल आहे, म्हणजे मुंबईपेक्षा तरी रिझनेबल वाटते. हे सगळे दोनशेच्या दोनशे अडीचशेच्या रेंजच्या आतमध्ये आहेत भाज्या सगळ्या. ह्याच भाज्या मुंबईला भा महाग असतात.
हो.
तर आता खाऊन बघूया कसं होते. बाबाने मागवले, बाबानेच बोलते, ह्यांनी मागवले triple Schezwan rice.
मी triple rice, triple Schezwan rice.
दीने मागवलंय <laughs> पनीरची भाजी. कोणती? पनीर टिक्का ना?
जिथे जाईल तिथे पनीर खातात,
पनीर टिक्का. आता भाऊंना आवडतं ना जास्त पनीर, म्हणून पनीर खाते सारखी.
म्हणून तिला पण पनीर आवडायला लागलं.
पनीर टिक्का आणि रोटी मागवली आहे.
मसाला पापड,
<laughs> मी दोघांमधलं खाणार थोडं थोडं. आणि मंचुरियन मागवलेत मी.
मंचुरियन. हा.
Veg Manchurian. Veg Manchurian. Veg hotel आहे, व्हेज हॉटेलमध्ये आलोय आम्ही. अनंत चतुर्दशीपर्यंत खायचं नाही आम्हाला.
दीदीची इच्छा आहे नॉनव्हेज खायची, पण ती पण थांबले अनंत चतुर्दशीपर्यंत. मसाला पापड आला इथे. निशाला लय आवडतो, बऱ्याच वर्षांनी खातो आम्ही. लग्नाच्या आधी हॉटेलला जेवायला व्हायचं तेव्हा खायचं, आता ना हॉटेलला जेवण होतं ना खायला जमे.
हम्म. सिद्धू असते आता, सिद्धूला घेऊन
सिद्धू असते ना, त्याच्यामुळे कुठे जायला जमत नाही हॉटेलला.
चला. दीदीला भूक लागली.
ऑनलाईन ऑर्डर केला तर घरी येईपर्यंत तो नरम होऊन जातो, त्याच्यामुळे तो ऑर्डर नाही करू शकत.
छान आहे. बऱ्याच वर्षांनी खाल्लं, मस्त.
मसाला पापड, चला तर ट्राय करूया. हम्म. छान आहे.
उडदाचा पापड नाही ना ती डीमार्टवरून?
का त्याच्यावर शेव, टमाटर,
कोथिंबीर आणि चा चाट मसाला वगैरे असेल काय ते.
कोथिंबीर, चाट मसाला आणि हा मोठा उडदाचा पापड आहे तळलेला आहे.
मस्त लागतं ना.
आता हे काय व्हेज मंचुरियन,
व्हेज मंचुरियन ग्रेव्हीवाले.
निशाची ऑर्डर आलेली आहे.
पण त्यात मी पण खाणार आहे आता. आपण सगळेच खाणार आहोत. मी दोन ना जरा छोटं सांगायला नाही पडतं.
निशा ट्राय करून सांगेल, मंचुरियन एक्सपर्ट.
चांगलं आहे, जरा जास्त फ्राय केलं वाटतं त्यांनी. छान आहे पण टेस्ट. रोटी नाही खाणार आहे दीदी, त्यांच्यामधलं पण खाणार आहे ना.
इथे आता रोटी आणि पनीरची भाजी आलेली आहे.
पनीर टिक्का आणि आणि बटर रोटी
पनीर टिक्का, पनीर टिक्का आणि बटर रोटी
स्पायसीवाली असते म्हणून दीदीने मागवली आहे.
स्पायसी आहे.
शिमला मिरची आहे त्यामध्ये, कांदा आहे, पनीर आहे.
पनीर आहे.
म्हणा
तर निशा इथे टेस्ट करते पनीरची भाजी, पनीर टिक्का आणि रोटी.
नाही, पनीर टिक्का आणि बटर रोटी. छान आहे, गोड नाही, तिखट आहे ना.
आवडली टेस्ट?
पनीरला फ्राय केले.
बस झालं. हा दे म्हणून.
मस्त आहे. Thank you.
Schezwan rice आणि हा मंचुरियन सूप त्यासोबत आलेला आहे. आता ट्राय करून सांगेल निशा कसं आहे ते. हां,
कॉम्प्लिमेंटरी आहे असंच ना?
असतो ना ट्रिपल राईसवर, ट्रिपल राईससोबत हा सूप आला.
ट्रिपल राईस आहे. अच्छा,
ते आता निशा टेस्ट करून सांगेल कसं आहे.
त्यात मंचुरियन आहे.
हिला मंचुरियन कशात पण द्या, आवडतं.
सूप पिऊन बघते जरा. हम्म, छान आहे, गरम गरम आहे, मस्त. छान आहे, छान आहे.
चांगली आहे ना टेस्ट?
चांगलं कुक झालेलं आहे राईस, अर्धा कच्चा वगैरे नाही. छान आहे टेस्ट.
अशी होमली टेस्ट आहे ना जरा, म्हणजे चायनीज घरी बनवलं तर कसं लागेल तसं आहे ना.
हम्म. मस्त.
हम्म. जेवण आम्ही आलो आहोत संगमवरती, म्हणजे घाटावरती आलो आहोत.
हो, तिथे बोटी केलेलं.
तर इथे visarjan होतं गणपती बाप्पांचं, गौराईंचं.
आता आम्ही खाऊन आलोय संगमला.
तर म्हटलं बघून यावं, फेरफटका मारून यावा, काय कसं काय visarjan होतंय काय, म्हणून इथे आलो आहोत.
तिथे ganpati visarjan चालू आहे.
आणि रात्रीचे जवळपास दहा वाजले आहेत.
हो, आज गौरी गणपतीचे visarjan आहेत आज. तेच म्हटलं बघूया. आपला गणपती तर झाला visarjan.
खालपर्यंत.
लोक चाललेत ganpati visarjan करायला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ganpati बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी खूप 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 लवकर या, आम्ही वाट बघतोय तुमची. संगमच्या इथून आलो आहे साई गार्डन येथे. दीदीला मँगो ज्यूस प्यायचा होता. मला मँगोचे पदार्थ जास्त आवडत नाहीत, त्यामुळे मी जस्ट टेस्ट केलं फक्त आणि बाकी दीदीने पिलं. आणि नंतर मग तिथून आम्ही घरच्यांसाठी भरकादेवी आईस्क्रीममधून, अ, कुल्फी घेतली. तर आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला, गणपती बाप्पांचं visarjan आणि आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो ते, तर कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.